Hello, good morning everyone. आज तर माझी सकाळ खूप बॅड बॅड झालेली आहे. म्हणजे असं झालं असं की मी पडली आजारी. मला दोन दिवसापासून होत होतं असं, घशात दुखत होतं, नाकात वगैरे दुखत होतं. मला वाटलंच होतं मी आजारी पडणार आहे. मी पडले आजारी, घरात पसारा तसाच पडलेला होता. मी काय उरकलं नाही. रात्री जशी का जॉबवरून आले तशी मी झोपून घेतलं होतं, कारण मला काही सुधरतच नव्हतं. मग हे आल्यावरती आम्ही हॉस्पिटलला गेलो आणि आज मला अजिबात बरं वाटत नाही, म्हणून आज सगळी कामं मिस्टर साळुंके करत आहेत. त्यांनी पण आज माझ्यामुळे सुट्टी घेतली होती. त्यांना असं वाटलं की नको जायला, कारण माझी तब्येत बरी म्हणजे खूपच खराब झाली होती, म्हणून त्यांनी पण आज सुट्टी घेतली. सगळी कामं तेच उरकत होते. रूम वगैरे पण ते म्हणले मीच उरकतो, तू काहीच करू नको, तू झोप. आणि मग चहाला पण त्यांनी सामान वगैरे घेऊन आले. मला चहा पण म्हणजे आज असं झाले पहिल्यांदा, तसं कधी कधी देतात ते, बरं नाही वाटलं, पण आज पहिल्यांदा ते किचनमध्ये गेलेत आणि पहिल्यांदा त्यांनी पार घाम फुटूच तर म्हणजे पूर्ण असा घाम येईपर्यंत चहा बनवलाय, कारण त्यांना चहा बनवता येत नाही, पण माझ्यासाठी त्यांनी स्पेशल चहा बनवायचा प्रयत्न केला. प्रयत्न म्हणजे खूप छान चहा बनवला बनवला होता त्यांनी. चहा वगैरे बनवला मस्त. त्यांची टेक्निक अशी चहा बनवायची तुम्ही बघत असाल, तुम्हाला बघून हसायला येत असेल. असे खूप लांबून म्हणजे खूप असं घाबरून घाबरून गॅसपासून लांबून लांबून सगळे कामं ते करत होते. मला तर काय हसू आवरत नव्हतं. मी त्यांना म्हणत होते असे एक्सप्रेशन का देताय चेहऱ्यावरती, एवढं मोठं काम नाही करत आहेत तुम्ही, जस्ट चहा बनवताय. मी ते चहा बनवत होते म्हणून मी उठून आले बघायला की काय करतील काय नाही. मग ताईंनी तर सगळे कामं ताईंनीच केले, स्वयंपाक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनीच केल्या. मी काहीच काम नाही केलं, कारण मला काही सुधरतच नव्हतं मी काय करू काय नाही. बरंच नाक दुखत होतं, डोकं दुखत होतं, अजून पण त्रास होतोच आहे. तरी पण म्हणलं चला पहिल्यांदा किचनमध्ये काम करतायत, आपला म्हणजे आपला ब्लॉग तर झालाच पाहिजे ह्या गोष्टीवरती, म्हणून मी ब्लॉग सुरू केला. आणि एवढा चहा, एवढा भारी चहा बनवला होता ना त्यांनी, शपथ सांगते खूप भारी. मग चहा वगैरे बनवला त्यांनी, तेवढा त्यांना पिल्लूचा आवाज आला, ते गेले पिल्लूकडं, पिल्लूला घेऊन आले. पिल्लू खूप छान स्माईल करते, उठल्यावरती ती बघत होती. ती अशी म्हणत असेल की ही रात्री खूप लवकर झोपली होती, आज पण एवढी शांत शांत. मी ओरडते ना तिला नुसते जोरजोरात, म्हणून तिला मी एवढी शांत देखवतच नाही. ती नुसती बघत होती कालपासनं मला की एवढी शांत का बसली. किती मुद्दाम ती काही ना काही असे कुटाणे करत होते जेणेकरून मी ओरडावं तिच्यावर, पण मी ओरडतच नव्हते, तरीच ती बघत होती माझ्याकडे असे डोळे मोठे करून करून. मग त्यांनी पिल्लूला घेऊन चहा बनवला. पिल्लूला शिकवत होते बहुतेक चहा कसा बनवायचा. पिल्लूचं सगळं लक्ष इकडं तिकडं इकडं तिकडं माझ्याकडेच होतं की मी काय करते फोन घेऊन, कारण तिला फोन लय आवडतो, तिला फोन पाहिजे असतो. तिला फोन आणि टी व्ही खूप म्हणजे खूप लागतं. आणि सगळ्यात जास्त तिला तिचे छोटे पप्पा लागतात. छोट्या पप्पाला चिटकून असते ती <laughs> पालीसारखी, आणि माझ्याकडे बघून चांगले स्माईल देत होती ती.
चहा वगैरे ते बनवत होते. नंतर बाकीच्या गोष्टी पण त्यांनीच केल्या. आणि मला असं वाटतं एका आजारी असल्यावरती नवऱ्याने जसं एवढी अशी चांगली सगळी कामं करून काळजी घेतली ना, तर खूप म्हणजे खूप चांगलं वाटतं. मला असं वाटतं माझ्यासारखा नवरा सगळ्यांना मिळावा, स्पेशली दुश्मनांना नाही भेटावा, कारण मी एवढा चांगला नवरा दुश्मनांसाठी नाही रेफर करू शकत. हा फक्त माझ्यासाठीच ठीक आहे. आणि माझ्या चांगल्या लोकांना असा नवरा मिळावा, म्हणजे मला जे लोक चांगले चांगले वाटतात त्यांना. तर तसं तर आमच्या सगळ्या फ्रेंड सर्कलमध्ये, आमच्या सगळ्या फ्रेंड्स झोनमध्ये जेवढ्यांचे लग्न झाले तेवढे सगळ्यांची नवरे अशीच आहेत, सगळे छान आहेत. आणि मला असं वाटतं माझा नवरा तर वर्ल्ड बेस्ट नवरा आहे. त्यामुळं मला खूप चांगलं वाटत होतं की काल त्यांनी माझी खूप म्हणजे खूप काळजी घेतली. दूध वगैरे तुझ्यात होतं म्हणून ते फुकत होते पिल्लू त्यांच्याकडे बघते असे काय करतायत आज, आज जरा वेगळेच चित्र दिसते अशी म्हणत असेल ती. रोज किचनमध्ये छोटी मम्मा आज ते छोटे पप्पा कसं काय काम करायला लागलेत. नंतर त्यांनी उठून मला नाश्ता वगैरे करायला दिला, चहा दिला, तोस आणले.